पुणे नाशिक महामार्गावर रस्ता ओलांडणाऱ्या व्यक्तीचा बुलेटच्या धडकेने मृत्यू. पुणे नाशिक महामार्गावर कुरुळी येथे रस्ता ओलांडत असलेल्या एका पादचारी व्यक्तीला भरधाव वेगात आलेल्या बुलेटने धडक दिली. त्यामध्ये पादचारी व्यक्ती आणि बुलेटस्वार दोघेही जखमी झाले. उपचारादरम्यान पादचारी व्यक्तीचा मृत्यू झाला. हा अपघात शनिवारी दिनांक तेवीस रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास घडला. विनोद चौधरी राहणार कुरुळी तालुका खेड मूळ राहणार उत्तर प्रदेश असे मृत्यू झालेल्या पादचारी व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी हैरी विनोद चौधरी वय वर्ष तेवीस यांनी महाळुंगे एम I D C police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार ऋषभ सोमदत्त संख्यांक शर्मा वय वर्ष तीस राहणार मोशी याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे वडील विनोद चौधरी शनिवारी सकाळी पुणे नाशिक महामार्गावर कुरुळी येथे रस्ता ओलांडत होते. त्यावेळी एक बुलेट एम एच चौदा के टी एकोणसाठ पंच्याण्णव भरधाव वेगात आली. बुलेटने समोरून विनोद चौधरी यांना धडक दिली. त्यात विनोद चौधरी आणि बुलेटस्वार ऋषभ हे दोघेही जखमी झाले. विनोद यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. Mahalunge M I D C police अधिक तपास करीत आहेत. N मराठी न्यूजसाठी स्वप्नील गायकवाड, खेड.